दक्षिण काशीतील प्रचलित असलेल्या पैठण शहरातील रंगारहट्टी गल्लीत सालाबादप्रमाणे कालिका देवी नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी महिला समितीची स्थापना करण्यात आली आहे.
यावर्षी सर्वानुमते अध्यक्ष म्हणून पूजा तोरकडे तसेच उपाध्यक्षपदी सुरेखा घुले आणि रमा खडके यांची निवड करण्यात आली आहे. सचिव राणी गोजरे, सहसचिव पायल ठोंबरे आणि स्वाती भारदे, कोषाध्यक्ष मोनिका रावस, सहकोषाध्यक्ष सुवर्णा उफड आणि सुवर्णा साडा, स्पर्धा प्रमुख ऋतुजा खिस्ती, पूनम जयस्वाल, दांडिया प्रमुख अश्विनी ठोंबरे, उपप्रमुख सीमा मुळे, रोहिणी चौधरी, मयुरी जाधव, विशाखा परागे, गीतांजली रावस, सोनल साकला, स्वागत प्रमुख श्रद्धा रावस, संगीता आखेगावकर, पूजा आसोलकर, मेघा सराफ, प्रीती कुलकर्णी, कल्पना बिचकुले, पूजा सराफ, कोमल वैद्य यांची निवड करण्यात आली. नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे आणि विविध स्पर्धा कार्यक्रमांचे आयोजन केले जातील असा विश्वास अध्यक्ष पूजा तोरकडे यांनी दिलाय. Gautam Bankar, M C N news, Paithan.